मस्त अशी भाजी तयार आहे. खूप छान भाजी होती ही, एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ही रेसिपी. तर पाहू शकता इकडे मी सोयाबीनची ही घेतलेली आहेत वड्या अशा छोट्या छोट्या, आणि इकडे मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी हे 50 ग्रॅम सोयाबीन आहे, तर यामध्ये मी हे टाकून घेते सोयाबीन. आपल्याला 10-15 मिनिटं हे सोयाबीन असंच यामध्ये भिजत ठेवायचं आहे. भिजल्यानंतर आपण पुढील रेसिपी पाहू. तर पाहू शकता इकडे 10-15 मिनिटं झालेले आहेत. आता हे आपण पाण्यातून छान असे भिजलेले आहेत हे अशा प्रकारे मस्त असे. तर आता हे आपण पाण्यातून इकडे काढून घेऊ. अशा प्रकारे काढून घेऊ. याचं पाणी पूर्ण आपण असं हाताने पिळून घेऊ. अशा प्रकारे पिळून बाजूला आपण काढून घेऊया. हे पूर्ण यामधलं पाणी काढून घ्यायचं. पूर्ण असे हे पाणी काढून घेते. पाहू शकता पूर्ण यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता मी टाकणार आहे चवीपुरतं नमक. नमक याच्या चवीपुरतंच टाकायचं, आपल्याला वरून भाजीत अजून परत नमक टाकायचं आहे. टाकणार आहे मी आता ही धणे जिरे पूड. खूप छान होती भाजी, तुम्ही अशा पद्धतीने केला तर. टाकणार आहे लसणाची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट. थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. आता टाकणार आहे मी 2 चमचे बेसन. आपल्या पोह्याच्या चमच्यानं 2 चमचे बेसन टाकायचं आहे. आता हे पूर्ण मी याला पूर्ण असं हातानं मिक्स करून घेणार आहे.
आपले ओले असल्यामुळे याला पूर्ण छान असं हे मसाले पूर्ण अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. मी पूर्ण असं लावून घेते. अशा प्रकारे मी हे पूर्ण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे. खूप छान असं लागलेलं आहे पूर्ण हे मसाले. आता इकडे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. इकडे कढई ठेवलेली आहे मी. कढईत तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं. तर यामध्ये मी हे बटाट्याचे काप घेतलेले आहेत बारीक बारीक करून. एक छोटा बटाटा घेतलेला आहे. याला मी छान असं यामध्ये मला छान गोल्डन कलर येईपर्यंत असं परतून घेणार आहे. मस्त असा कलर आलेला आहे याला. आता याला मी प्लेटात काढून घेते. अशा प्रकारे खूप छान कलर आलेला आहे. तर यामध्येच मी आपली छोटे छोटे सोयाबीनचे टाकून घेऊ वड्या. याला पण असं छान कुरकुरीत होईपर्यंत कमी तेलात असं आपण परतून घेऊ. पाहू शकता हे पण छान असे आपले भाजून झालेले आहेत. तर आता याला पण मी काढून घेते. कमी तेलामध्येच भाजलेले आहेत होते तेवढ्याच. याच ह्याच्यामध्ये मी काढून घेते. याच कढईत मी तेल टाकून घेणार आहे. मस्त अशी आपल्याला सोयाबीनची भाजी बनवायची आहे वेगळ्या पद्धतीने काहीतरी. तर यामध्ये टाकून घेऊ आपण मोहरी. मोहरी छान तडतडली आपण टाकून घेऊ जिरे. जिरे पण छान असे तडतडले की आपण टाकून घेऊ यामध्ये बारीक करून घेतलेला कांदा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. यामध्येच टाकून घेणार आहे मी लसणाची पेस्ट. याला पण छान असं आपण परतून घेऊ.
यामध्येच टाकून घेणार आहेत मी खडे मसाले. आता तेजपत्ता टाकलेले आहे असे 2 तुकडे करून एका पत्त्याचे. यामध्येच मी टाकून घेणार आहे दालचिनीचे छोटे छोटे 2 तुकडे. नंतर टाकून घेणार आहे मी एक इलायची अशीच न फोडता, 2 काळी मिरी टाकून घेणार आहे. नंतर टाकून घेणार आहे मी 2 लवंगा. तर हे पूर्ण मी असं परतून घेते. मस्त असं परतून झालेलं आहे, कांदा पण लाल पडलेला आहे. यामध्ये टाकून घेते मी 2 टोमॅटोची प्युरी केलेली आहे मी. छान याला असं मिक्स करून घेऊ. यामध्येच टाकून घेणार आहे मी थोडंसं लाल तिखट. आपण आधी पण टाकलेलं आहे लाल तिखट, त्यामुळे थोडंसं कमी टाकायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही टाकू शकता जास्तीचं. यामध्येच टाकून घेणार आहे मी थोडासा गरम मसाला, थोडंसं नमक. नमक पण त्याला अगोदर लावलेलं आहे सोयाबीनला, त्यामुळे थोडंसं लक्षात ठेवायचं. यामध्ये थोडंसं टाकून घेणार आहे मी हळद आणि थोडंसं खोबरं टाकून घेणार आहे मी. थोडासा मी काळा मसाला टाकणार आहे. पूर्ण मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. आणि याला एक आता मी 5 मिनटं असं झाकण ठेवून शिजून घेते. तर आपण पाहू 5 मिनटं झालेले आहे. पाहू शकता खूप छान असे ही शिजलेलं आहे टोमॅटोची प्युरी, मसाले आपले. यामध्ये टाकून घेऊ आपण हे सोयाबीन आणि बटाट्याचे काप.
याला पूर्ण असं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आम्ही. तुम्ही भाजी डब्याला खूप छान अशी मोकळी भाजी, सुकी भाजी डब्याला पण देऊ शकता. कुठं बाहेर चाललो तर तुम्ही बाहेर पण ही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला आता पाणी करायचं असेल, ह्याच्यामध्ये जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता. थोडंसं पाणी टाकू आपण, म्हणजे पूर्ण मसाले याला चांगले लागले जातील. अशी मोकळी पण तुम्ही अशी सुकी पण ठेवू शकता, पाणी पण टाकू शकता थोडंसं. खूप छान होते ही भाजी अशा प्रकारे, तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडंसं पाणी टाकून याला एक मी 5 मिनटं असं छान शिजून घेणार आहे. जास्त मसाले नाही, जास्त तेलकट नाही, मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन जर असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली भाजी. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. मस्त अशी 5 मिनटं झालेली आहेत, भाजी शिजून तयार आहे, पाहू शकता. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आवडली तरीही कमेंटमध्ये सांगा, नाही आवडली तरी पण कमेंटमध्ये सांगा, पण कमेंटमध्ये सांगा नक्की. अशा प्रकारे मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.